उद्धव ठाकरे उद्या शाहू महाराजांची भेट घेणार असं समजतंय. सांगली दौऱ्याआधी उद्धव ठाकरे KOLHAPUR ला जाणार. शाहू महाराजांची सदिच्छा भेट घेणार असल्याची माहिती संजय राऊत यांनी दिलेली आहे. एकीकडे शाहू महाराजांनी काँग्रेसला पसंती दिल्याच्या चर्चा आहेत, त्यांना तिथून उमेदवारी मिळते अशी चर्चा आहे आणि दुसरीकडे आता उद्धव ठाकरे सुद्धा उद्या शाहू महाराजांची भेट घेतात. ती सदिच्छा भेट आहे असं ते म्हणतात. मात्र आता भेटीमागे नेमकं काय दडलंय हे गुलदस्त्यात असेल. संजय राऊत यांनी ही सगळी माहिती दिलेली आहे. उद्धव ठाकरे उद्या शाहू महाराजांची भेट घेणार आहेत.
उद्या आम्ही KOLHAPUR ला आमचं आगमन आहे उद्धवजींचं आणि KOLHAPUR ला उतरल्यावर आम्ही श्रीमंत छत्रपती SHAHU MAHARAJ यांना भेटण्यासाठी जाणार आहोत. ही सदिच्छा भेट आहे. शाहू महाराजांना आम्हाला शुभेच्छा द्यायच्या आहेत.